कशा आहात सगळे? मजेत ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. जसं की मी तुम्हाला मागच्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आता दिवाळी तर मी इथंच करणार आहे, तर बाकीचं सगळं मला इथंच बनवावं लागेल, कारण मी अगोदर कधी बनवलेलं नाही. भरपूर वेळेस बघितलंय, पण कसं बघून आपल्याला तितकं जमत नाही. आपल्याला असं वाटतं की हां, मी एक वेळेस बघितलं तर मला जमून जाईल, येईल मला सगळं. पण जेव्हा आपण करायला लागतो ना, तेव्हा काही ना काहीतरी गडबडी होते आपल्यासोबत. म्हणून मी ह्यावेळेस बऱ्याचशा रेसिपी बघितले तर, पण त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी मी फॉलोही करेन. बघूया कसं बनतंय आता माझ्याकडून ते. आणि जर तुम्हाला जर कोणाला माहिती असेल की चकलीची रेसिपी एकदम साधी सिंपल असेल तुमच्याकडे, तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये बनवता, तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी काय करायला हवे, कारण माझ्याकडून जास्त असं खुसखुशीत बनतच नाही. आणि किती प्रमाण घ्यायला पाहिजे हे पण तुम्ही सांगा, कारण यूट्यूब चॅनलवर बरेचसे रेसिपी आहेत, पण ते बरेच जण काय करतात की आपल्याला प्रमाण व्यवस्थित सांगत नाहीत, आपण ते करायला जातो आणि आपल्याकडून गडबडी होते. तर नक्की प्लीज मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की मी कसं घ्यायला पाहिजे. किराणा भरून आणला आहे, आता थोडासा घेऊन आले मी सोबत. आता आणखी एका गोणीमध्ये मी तिथं दुकानातच ठेवलेलं आहे बांधून, कारण मी डीमार्टला वगैरे गेले नाही, कारण मला एकटीला काही तेवढं जमणार नाही. तर मी इथूनच एका शॉपवरून बाकीचा सगळा किराणा भरलेला आहे. संध्याकाळी गेले असते ना तर इतकी गर्दी राहिली असती की मला वेळ भेटला नसता, आणि माझ्या दोन्ही मुलांना मी कुठं सोडायचं आणि सोबत घेऊन जायचं ना तर तिथं गर्दी असते, म्हणून मी ते दोघं शाळेमध्ये गेलेत तो पण मी किराणा भरून घेतलाय. एक गोणी तिथंच ठेवली आहे बांधून आणि एक गोणी घेऊन आली आणि त्याच्यासोबत एक तेलाची कॅन पण घेऊन आले. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दोन वस्तू मी आत्ता हातात घेऊन आले. अक्षरशः इतका दम लागला ना मला, आणि हाताला पण इतकं असं कळ लागली होती, इतके लाल लाल हात झाले होते माझे दोन्हीही. पण काय करणार आता, आपल्याला कोणी सोबत नसल्यामुळे मला एकट्यालाच करावं लागतं ते. तर मी तुमच्यासोबत शेअर करेन. ती गोणी घेऊन आले ना की मी काय काय किराणा वगैरे भरलेला आहे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. आणि हा तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर फ्रेंड, भेटूया लवकरच अशाच एका लॉंग व्हिडिओमध्ये. बाय.